सुरुवातीची बातमी थेट दिल्लीमधून आहे. दिल्लीतील 4 जिल्हा न्यायालयांना बॉम्ब असल्याची धमकी देण्यात आली आहे. द्वारका, पटियाला हाऊस, रोहिणी, साकेत या कोर्टांना मेलद्वारे धमकी आली आहे. बॉम्ब शोधक पथकाच्या गाड्या देखील न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. पुढील 2 तासांसाठी सगळे न्यायालय हे बंद असणार आहे. 2 सीआरपीएफ शाळांमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात येते. द्वारका आणि प्रशांत विहार सीआरपीएफ शाळेला देखील धमकी आल्याचा मेल आलाय. या संदर्भात प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. प्रमोद, हा नेमका मेल कधी आला आणि कशी खबरदारी आता घेतली जाते?
वर्षा साधारणतः तासाभरापूर्वी 4 जिल्हा न्यायालयांना अशा पद्धतीचा मेल आला की 4 कोर्टामध्ये बॉम्ब ठेवलेला आहे. साधारणतः द्वारका असेल, पटियाला हाऊस असेल, रोहिणी असेल आणि साकेत या 4 कोर्टांना मेल आलेला होता आणि कोर्टामध्ये बॉम्ब आहे अशा पद्धतीची माहिती त्या मेलमध्ये देण्यात आलेली होती. त्यानंतर अलर्ट जो आहे तो कोर्टामध्ये देण्यात आला. सगळे कोर्ट जे आहेत ते खाली करण्यात आलेले आहेत. कोर्टाच्या परिसरामध्ये आलेले वकील असतील किंवा सर्वसामान्य नागरिक होते त्यांना देखील बाहेर काढण्यात आलेला आहे. बॉम्ब पथकाच्या गाड्या देखील त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि तपासणी जी आहे ती सुरू आहे. पुढच्या 2 तासांसाठी सगळी कोर्ट जे आहेत वर्षात ती बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुपारच्या जेवणाच्या सुट्टीनंतर पुढील चौकशीनंतर कोर्ट सुरू करण्यात येतील का याही अनुषंगाने चर्चा सध्या सुरू असल्याचं बघायला.
निश्चितच प्रमोद, या तपासाकडे आपलं लक्ष असेल, सगळे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आपण हे दृश्य पाहतो, डोंबिवलीमध्ये शिवसेनेला भाजपनं पुन्हा एकदा धक्का दिलेला आहे. पुन्हा एकदा डोंबिवलीमध्ये आता पक्षप्रवेश झालेला आहे. डोंबिवलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला पुन्हा एकदा भाजपचा हा धक्का मानला जातोय. अगदी काही वेळापूर्वीच डोंबिवलीमध्ये अनमोल म्हात्रे यांनी भाजपात पक्षप्रवेश केला होता आणि त्यानंतर आता 3 नगरसेवक आणि एक खरं तर या संदर्भातले अपडेट्स देत आहेत विनायक दावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विनायक, पुन्हा एकदा डोंबिवलीमध्ये शिवसेनेला भाजपचा धक्का बघायला मिळतोय.
आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला हा भाजपचा धक्का म्हटला जातोय. दुसऱ्यांदा हे प्रवेश जे आहे ते आज या दिवस.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज माझे मित्र आणि बरेच वर्ष हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित असलेले आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे एवढे मोठे फॅन की एखाद्याने कोणी नरेंद्र मोदींबद्दल एखादी जरी पोस्ट टाकली, चुकीची टाकली तरी सुद्धा रिॲक्ट होणारे असे नगरसेवक आणि कल्याण जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या भागातील नेते आदरणीय महेश पाटीलजी आणि आमची वर्षानुवर्ष एका बहिणीसारखी आणि पक्षामध्ये सर्वांची ताई डॉक्टर सुनीता पाटील की जी रोज नरेंद्र मोदीजींची फॅन आणि भाऊ म्हणून माझ्याबरोबर कोणाशीही भांडणारी अशी आमची ताई आणि सायली विचारे ताई, संजय विचारेजी आणि आमचा मित्र अण्णा, जो सर्वांचा अतिशय प्रिय आणि या भागातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी की वर्षानुवर्ष एका मित्रत्वाच्या नात्याने आम्ही सर्वजण अतिशय ताकदीने या भागामध्ये सामाजिक कार्यामध्ये एकत्रपणे काम करत होतो, वर्षानुवर्ष करत आहोत. यानंतर सुद्धा एकत्रपणे काम करावं असं गेल्या काही वर्षापासून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो. महाविकास आघाडीचं त्यावेळच्या सरकारच्या काळामध्ये काही टेक्निकल अडचणींमुळे या सर्वांना फार अडचणींमधून जावं लागत असताना त्यावेळेला काही अंशी आम्ही लोक कमी पडत होतो, हे मान्यच करावं लागेल. कारण आमच्या मोठमोठ्या नेत्यांना एवढे मोठे त्रास होत होते, तर ही तर अतिशय लहान कार्यकर्ते होते, त्यामुळे यांनाही तसे त्रास देण्याचा प्रयत्न त्यावेळच्या काळामध्ये होत होता. असो, मागच्या गोष्टी आपण बोलणं योग्य नाही, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या भागातील असणाऱ्या विविध पक्षांमधील कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्हाला थोडंसं असं वाटायला लागलंय की येणाऱ्या काळामध्ये अतिशय पारदर्शकपणे आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने विजन ठेवून काम होणं हे अपेक्षित आहे. आणि त्यामुळे मित्र म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलो तर नक्कीच चांगल्या पद्धतीने काम पुढे नेता येईल. त्यामुळे रोज अमजद भाई आम्ही मित्रांना विनंती करतोय, त्यामुळे मित्र रोज चर्चा करतात आणि कोणत्याही अटी शर्ती विना जेव्हा मित्र बरोबर येतात तेव्हा तो एक फार मोठा आनंद असतो. त्यामुळे मला खात्री आहे की ही सर्व मंडळी की ज्या विश्वासाने आज पार्टीमध्ये आलेली आहेत, केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार, पूर्णच्या पूर्ण ताकदीने.
मोठी बातमी समोर येते. दिल्लीतील 4 जिल्हा न्यायालयांना बॉम्ब असल्याची धमकीचा मेल आलेला आहे. द्वारका, पटियाला हाऊस, रोहिणी, साकेत कोर्टाला मेलद्वारे धमकी आल्याची माहिती आहे. पुढील 2 तासांसाठी सर्व न्यायालय बंद असणार आहे, सगळं कामकाज बंद असणार आहे. बॉम्ब शोधक पथकाच्या गाड्या देखील न्यायालय परिसरात दाखल झालेल्या आहेत आणि आता 2 सीआरपीएफ शाळांमध्ये देखील बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळते आहे. या संदर्भात प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. प्रमोद, या संदर्भातले आत्ताचे ताजे अपडेट्स काय आहेत?
वर्षा, मी सध्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये आहे आणि या ठिकाणी मागच्या काही तासांपासून कोर्ट जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. वर्षा, मी सध्या कोर्टाच्या बाहेरची परिस्थिती दाखवतो. या ठिकाणी रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान जे आहेत ते देखील तैनात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. बॉम्ब शोधक पथक देखील या ठिकाणी आलेलं आहे. दिल्ली पोलीस देखील या स्पॉटवरती पोहोचलेले आहेत. फक्त पटियाला हाऊस कोर्टच नाही वर्षा, तर इतर जे 4 कोर्ट आहेत त्याही चारही ठिकाणी अशा पद्धतीची मोठ्या प्रमाणावरती पोलीस यंत्रणा असेल, बॉम्ब शोधक पथक असेल किंवा रॅपिड ॲक्शन फोर्स पोहोचलेला आहे. वर्षा, साधारणतः सकाळी साधारणतः 8:57 आसपास या चारही न्यायालयांना मेल आलेला होता आणि मेलमध्ये जो कंटेंट आहे वर्षा, तो मी सांगण्याचा प्रयत्न करतो की भारत अल्लाह विरुद्ध या भारत आणि अल्लाह या न्यायालयाच्या लढाईमध्ये आमच्या लोकांवरती, अल्लाहच्या लोकांवरती खूप मोठ्या प्रमाणावरती सातत्यानं अन्याय होतोय आणि त्यामुळे न्यायालयाच्या विरोधात हे सगळे न्यायालय सातत्यानं पुरावे मागते, म्हणून ही न्यायालयच बॉम्बस्फोटानं नष्ट करण्याचे आदेश आमची अल्लाहचा रूल जो आहे तो देतो आणि म्हणूनच पटियाला कोर्ट असेल, रोहिणी असेल, साकेत असेल, द्वारका असेल, या कोर्टामध्ये आजपासून अशा पद्धतीनं तात्काळ प्रभाव, हे सगळी कोर्ट तात्काळ प्रभावित आहेत, म्हणजे या कोर्टांवरती अलर्ट देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा कंटेंट उर्दू आणि इंग्लिशमध्ये हा कंटेंट जो आहे तो मेलवरती पाठवण्यात आलेला होता. वर्षा, यातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून दिल्लीमध्ये सातत्यानं घटना घडत आहेत त्या अनुषंगानं NIA असेल, दिल्ली पोलीस असेल, क्राईम ब्रांच असेल, यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावरती अटक देखील करण्यात येत आहेत आणि त्या अटकेच्या पार्श्वभूमीवरती आज काल ज्या पद्धती
निश्चितच या संदर्भातले सगळे अपडेट्स आपल्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.